Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समृद्ध वारशाची साक्ष देणारा हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 थाटामाटात पार पडला. महाराष्ट्र राज्य पर्यटन विभाग आणि पुणे जिल्हा प्रशासन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या 3 दिवसीय महोत्सवाला राज्य आणि देशभरातून 25,000 पेक्षा जास्त पर्यटकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394वी जयंतीनिमित्त या महोत्सवाची सुरुवात 17 फेब्रुवारी रोजी संस्कृती आणि इतिहासाचे केंद्र बनलेल्या जुन्नर शहरात झाला. उद्घाटनाचा दिवस किल्ले शिवनेरी येथे महादुर्ग फोर्ट वॉक यासोबतच ॲडव्हेंचर झोन आणि झीप लाईन एरिनामधील साहसी प्रात्यक्षिके, ऐतिहासिक वारसा दाखवून देणारा किल्ले जुन्नर येथील हेरिटेज वॉक, बुट्टे पाटील मैदानात वसलेल्या फूड डिस्ट्रिक्टमधील मन तृप्त करणारा असा खाद्य महोत्सव, साहस आणि आराम यांचा संगम साधणारा टेंट सिटी आणि वॉटर स्पोर्ट्स तसेच बुट्टे पाटील मैदानातील सभास्थळी होत असलेले सांस्कृतिक कार्यक्रमामुळे विशेष ठरला. शाहीर सुरेश जाधव यांची पोवाडा स्वरूपातील शिवमहावंदना आणि छत्रपती शिवाजी महाराजांची चरित्र गाथा असलेले आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य जाणता राजाचे आयोजन सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी देखील महोत्सवात महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीची साक्ष देणारे विविध उपक्रम आणि सादरीकरण पाहायला मिळाले. उत्साहवर्धक मॅरेथॉन स्पर्धा, ॲडव्हेंचर झोनमधील प्रात्यक्षिके, मनमोहक हेरिटेज वॉक आणि विस्मयकारक सांस्कृतिक सादरीकरणांचा आस्वाद उपस्थित पर्यटकांना घेता आला. महोत्सवाचा प्रत्येक दिवस हा अविस्मरणीय आणि रोमांचक असा सोहळाच ठरला. यात भर पडली ती पाहुणे आणि पर्यटक यांना वेगळा अनुभव देणाऱ्या कृषी पर्यटनाची. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरवीला साजेशी मानवंदना देत 19 फेब्रुवारी रोजी या महोत्सवाची सांगता झाली. दिवसाची सुरुवात किल्ले शिवनेरी येथे शिवजन्मोत्सव सोहळ्याने झाली. यानंतर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाची अनुभूती देणारे हेरिटेज वॉक आणि साहसी प्रात्यक्षिके पर्यटकांना अनुभवायला मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा कथन करणारी महाशिव आरती आणि शिवसह्याद्रीद्वारा प्रस्तुत शिवशंभू शौर्यगाथा हे कार्यक्रम सांगता सोहळ्याचे आकर्षण बिंदू ठरले. या कार्यक्रमाला विघ्नहर साखर कारखाना जुन्नर आंबेगावचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य आशाताई बुचके, माजी सभापती संजय काळे, उपसभापती प्रकाश ताजने, माजी नगराध्यक्ष जुन्नर नगर परिषद शामराव पांडे, उपनगराध्यक्ष दिनेश परदेशी, पर्यटन संचालक डॉक्टर BN Patil, प्रांत अधिकारी गोविंद शिंदे, पोलीस उपाधीक्षक रवींद्र चौधर, पुणे विभागाच्या पर्यटन उपसंचालक शमा पवार ढोक, तहसीलदार जुन्नर रवींद्र सबनीस, गटविकास अधिकारी हेमंत गरिबे, पुरातत्व विभागाचे बाबासाहेब जंगले, इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. हिंदवी स्वराज्य महोत्सवामध्ये सहकार्य केल्याबद्दल विविध संस्था आणि मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024ला मिळालेला दणदणीत प्रतिसाद राज्याची वैभवशाली सांस्कृतिक परंपरा अधोरेखित करणारा ठरला आहे. शासन आपली साहित्य आणि संस्कृती जपण्यासाठी करत असलेले प्रयत्न यशस्वी ठरत असल्याचा हा पुरावा आहे, असे पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं. हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 हा महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वैभवाचे प्रदर्शन करणारा सोहळा ठरला. सर्व उपस्थित मान्यवर आणि पर्यटक, आयोजक, व्यवस्थापक आणि स्वयंसेवक यांनी या महोत्सवात अत्यंत चांगला सहभाग घेतला. पर्यटन विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमाला सर्वांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आभार मानते आणि भविष्यातही अशाच उत्स्फूर्त प्रतिसादाची आशा आहे. सर्व लोकप्रतिनिधी, स्थानिक प्रशासन आणि नागरिक, पर्यटन प्रेमी या सर्वांचे आभार पर्यटन सचिव जयश्री भोज यांनी मानले. हिंदवी स्वराज्य महोत्सव 2024 हा महोत्सव अविस्मरणीय बनण्यासाठी सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. भविष्यातही पर्यटन विभागामार्फत या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतील. या महोत्सवासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हा परिषद पुणे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, पुणे विभागाच्या पर्यटन उपसंचालक क्षमा पवार ढोक आणि स्थानिक प्रशासन, सर्व नागरिक, पर्यटन महोत्सवासाठी सर्व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मंडळींचा लाभलेल्या प्रतिसादाबद्दल सर्वांचे आभार पर्यटन संचालक डॉक्टर BN Patil यांनी मानले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.